नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
DCP ॲक्शन मोडवर, नशेबाज तरुणांना धडा शिकवत अनोखी कारवाई. एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आल्याचा अमानुष प्रकार कल्याणमध्ये घडल्याने शहर हादरलंय. या प्रकरणी अटक करण्यात आलेला आरोपी विशाल गवळी हा सराईत गुन्हेगार असून त्याला याआधीही अनेक गुन्ह्यात तुरुंगाची हवा खावी लागल्याचं समोर आलंय. या दुर्दैवी घटनेमुळे कल्याणसह संपूर्ण राज्यात संतापाचं वातावरण असून गुन्हेगाराला कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी केली जात आहे. कल्याणमध्ये गेल्या काही दिवसात अनेक गुन्हे वाढले आहेत. काही दिवसांपूर्वी भाजपच्या एका पदाधिकाऱ्याला मारहाणही करण्यात आली होती. वाढत्या गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनही ॲक्शन मोडवर असून कठोर कारवाई करण्यात येत आहे. त्याचंच ताजं उदाहरण नुकतंच कल्याणमध्ये पाहायला मिळालं. रात्रीच्या वेळेस रस्त्यावर नशा करणाऱ्या काही तरुणांना पोलिसांनी चांगलाच इंगा दाखवलाय. रस्त्यावर नशा करणाऱ्यांवर कारवाई करत त्यांना फटके देत पोलिसांनी त्यांची रस्त्यातच धिंड काढली आहे. एवढंच नव्हे तर त्यांना भर रस्त्यात उठाबशाही काढायला लावत डीसीपींनी त्यांना चांगलाच इंगा दाखवलाय. कल्याण झोन 3 मध्ये महिलेची छेडछाड व रस्त्यांवरील नशेबाजांची वाढती समस्या लक्षात घेऊन कल्याणचे ॲडिशनल सिटी संजय जाधव तसेच कल्याण डीसीपी अतुल झेंडे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी रात्री ऑल आउट ऑपरेशन राबवलंय. रात्री रस्त्यावर नशा करणाऱ्या तरुणांना ताब्यात घेऊन त्यांना कोळसेवाडी पोलीस ठाण्यापासून विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यापर्यंत रांगेत चालवत फटके देण्यात आले. तसेच तशा उठबशा काढण्यास भाग पाडलं. कल्याण झोनमधील सर्व पोलीस ठाण्यांचे अधिकारी व कर्मचारी या कारवाईत सहभागी झाले. कल्याण पूर्व भागात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी मोठा संदेश देण्यात आला असून यामुळे आता तरी गुन्हेगारांना थोडाफार वचक बसेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.